हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Anandi's vlog. कालचा दिवस सुरू झाला आऊ आणि आबांच्या घरातून. आऊशी बॅट बॉल खेळून तिने केलेल्या ॲप्रिसिएशनसाठी आऊला मस्त एक्सप्रेशन देऊन खुश केलं. त्यानंतर आम्ही आमच्या माऊचा ड्रेस घालून बघितला. त्या ड्रेसमध्ये आम्ही किती सुंदर दिसतोय असं म्हणत मग आम्ही गेलो डीमार्टला, कारण येताना आमचा शूज पडला. त्याने आम्ही खूप रडरड करून शेवटी न्यू शूज घ्यायला गेलो. पण तिथे गेल्यावर आम्हाला दिसले बॉल आणि आऊकडून हट्ट करून तो बॉल मिळवण्यासाठी तिने पुरेपूर प्रयत्न केला, पण त्याऐवजी आऊकडून तिला कॉम्प्लिमेंटरी एक गॉगल मिळाला. मग मिळालेली बाबांकडनं आईस्क्रीमची ट्रीट एन्जॉय करत घरी आलो. घरी येऊन झोपलो आणि मग चाललो होतो रिक्षेतून माऊच्या डोहाळ जेवणाला आणि त्यात ते रिक्षेतून गेलो, त्यामुळे आम्ही जाम खुश होतो. नाचत गाणी म्हणत आम्ही असे रिक्षातून तिथे जाऊन पोचलो. तिथे दिसला आम्हाला मोर. त्या मोराला बघता आम्ही नाचायला लागलो. मग मी माझ्या मैत्रिणींना भेटले आणि आनंदी आनंदीच्या. त्यानंतर आई, बाबा आणि माऊला कॉफी प्यायची होती, पण आनंदी आम्हाला कन्व्हिन्स करत होती की ती कॉफी पिऊ नका, ती खूप थंड आहे. तिने खूप कन्व्हिन्स केलं, पण कॉफी पिलीच. मग तिथून घरी आलो. पणजी आजीनी आम्हाला जीवतींच्या मुलांचं औक्षण केलं. पणजी आजी सगळ्यांना व्यवस्थित करते ना, आम्ही चेक केलं. त्यानंतर सगळ्यांना माझ्यातल्या कला सादर करून खूप सारा प्रतिसाद मिळवला. टाळ्यांच्या कडकडाटात माझं कौतुक झालं. सगळ्यांनी माझं कौतुक केलं, सगळ्यांनी माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या. पण एक कौतुक राहिलं होतं मी माझं करण्याचं. सो मी मी पण टाळ्या वाजवल्या आणि आता मी खूप दमले. सो मी आता झोपते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.